दादा, सर्वप्रथम आपलं अभिनंदन. विधान परिषदेच्या तालुका सभापतीपदी आपली निवड झाली आहे. ह्यावेळेस कुठले महत्वाचे विषय म्हणजे शहराचे असतील किंवा राज्याचे असतील ते तुम्ही मांडलेत आणि विशेष करून जो डीपीचा विषय होता पिंपरी चिंचवड शहराचा जो गाजतो त्याविषयी काय म्हणणं आहे?
खरं तर विधान परिषद आमदार म्हणून याही वर्षी त्या ठिकाणी खास करून पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वाचे विषय, सामाजिक विषय, मग डीपी ज्या चुकीच्या पद्धतीने पडलाय त्या डीपी आरक्षण रद्द करावं. त्याचबरोबर महानगरपालिकेतले अनेक विषय, त्यामध्ये रोडमध्ये व्यवस्थित काम चालू नाही, मेट्रोचे प्रश्न असतील किंवा शिक्षणातले प्रश्न असतील, हे सगळे त्या ठिकाणी मांडले. राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रश्न की ओबीसी आणि अनुसूचित जातीचा उपयोग करून आपला धर्म बदलणाऱ्या लोकांवर इमिजिएट कारवाई करा आणि त्यांचं सर्टिफिकेट रद्द करा, ही मागणी मी केली असता त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यावर आदेशच झाला आणि तो संपूर्ण महाराष्ट्राला लागू झाला. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात जो श्वानांचा प्रश्न आहे त्या श्वानांच्या प्रश्नांवरही मी त्या ठिकाणी विषय मांडले, त्याच्यावरही चांगली उत्तरं त्या ठिकाणी मिळाली.
दादा, म्हणजे जो डीपीचा विषय आहे त्याविषयी म्हणजे फक्त आपण प्रश्न उपस्थित केला, कधीपर्यंत रद्द होऊ शकते किंवा सुधारणा कधीपर्यंत होणं त्यामध्ये अपेक्षित आहे?
आपण त्या
कारण की
ठिकाणी मागणी केली होती की अधिवेशन काळामध्ये किंवा अधिवेशन झाल्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधींना घेऊन त्या ठिकाणी बैठक लावावी. मला असं वाटतं पुढच्या आठवड्यातच त्या ठिकाणची बैठक लागण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी जो अपेक्षित निर्णय आहे सर्व नागरिकांना, सगळ्या प्रतिनिधींना तो निर्णय त्या ठिकाणी 100% होईल.
डीपी मध्ये रद्द करणं गरजेचं आहे की सुधारणा करणं गरजेचं आहे? काय मत काय आपलं त्याविषयी?
एक लक्षात घ्या की आपली मागणी हीच आहे की डीपी रद्द झाला पाहिजे आणि मग त्यामध्ये डीपी रद्द करणं किंवा सुधारणा करणं हा निर्णय शासनाचा आहे, माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे.
दादा, आपण मागासवर्गीय समाजाचं प्रतिनिधित्व करताय. एक अलीकडचाच विषय गाजत आहे, म्हणजे रावेतमध्ये जे जाधव कुटुंबियांचे मागासवर्गीय कुटुंब आहे त्यांच्या जमिनीवर SRA दाखवण्यात आलेली आहे, त्याविषयी आवाज आपण उचलणं गरजेचं होतं. त्याचबरोबर
मला अगदी अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तो विषय समजला आणि त्याद्वारे मी पत्राद्वारे माननीय आयुक्त आणि SRAच्या आता नवनियुक्त जे आयुक्त आहेत त्यांना मी विचारणा केली आणि त्याचा मी पाठपुरावा नक्की करेन.
दादा, अजून एक महत्वाचा विषय की कुदळवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात जे घरं जमीनदोस्त करण्यात आली होती, अजूनही तिथे बकालपणा होत आहे, ना तिथे व्यवस्थित काही नियोजन झालेलं आहे आणि कित्येक लोकांचे बेरोजगार झाले, त्याविषयी आपण काही आवाज उचलले होते?
नाही, खरं तर हा पिंपरी चिंचवडचा प्रश्न आहे आणि त्या विषयात आमचे माननीय आमदार असलेले महेशदादा लांडगे हे वैयक्तिक लक्ष घालतायत, ते माननीय आयुक्त आणि त्या संपर्कात आहेत आणि त्या विषयाचा चांगला निर्णय माननीय महेशदादा घेतील.
दादा, मध्यंतरी अजितदादांनी म्हटलं होतं की जी रमाबाई आंबेडकरांची जी स्मारकाची जी नियोजित जागा आहे ती त्या स्मारकासाठी देण्यात यावी. आयुक्तांनी तसे आदेश पण दिले होते, तरी देखील आयुक्तांनी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचं हे टाकलंय. आयुक्त ऐकत नाहीत का?
नाही, लक्षात घ्या की त्या विषयाचा पहिलं पत्र माझंच होतं आणि मी स्वतः त्या ठिकाणी आयुक्तांना भेटलो होतो, त्यामुळे ती जागा 100% येणाऱ्या काळामध्ये रमाबाईंच्या स्मारकासाठी मिळेल याची खात्री मी देतो.
पण आयुक्ताचं काय धुडकावून का लागतात, म्हणजे जो मुख्यमंत्र्यांचे निर्देश धुडकावून लावतात ते?
ते लक्षात घ्या की शेवटी आयुक्त त्यांचं काम करत असतो आणि आयुक्तांनी चुकीचं काम केल्यानंतर आमच्यासारखे लोकप्रतिनिधी त्यांना 100% चांगल्या कामासाठी अडवण्याचं काम आम्ही नक्की करू.
मागच्या वेळेस आपण स्मार्ट स्ट्रीटच्या विषयी आवाज उचललं होतं की त्याच्यामुळे रस्ते अरुंद होतात, वाहतूक कोंडी होते, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. अजूनही ते काम जसं तसं सुरू आहे. काय पाठपुरावा काय करणार?
आज पुन्हा एकदा त्या विषयातला मी पाठपुरावा या अधिवेशनात केला. मी मागाशी तोच प्रश्न सांगितला आणि त्याचा नक्की अंतिमपर्यंत तो निर्णय जाईल. जसं आपण कर्जतच्या प्रकरणामध्ये तिथल्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकलं, तिथपर्यंत जायची वेळ आली तरी आपण ते करणार आहोत.
आता तोवर लोकांच्या माथी रस्ता मारला जाईल स्मार्ट स्ट्रीटचा.
प्रत्येक गोष्टीला वेळ तर लागतो.
खरं तर यंदाचं अधिवेशन कामकाजापेक्षा जास्त एका राड्यामुळं जास्त ते समोर आलं. जितेंद्र आव्हाड आणि पडळकरांमधला राडा झाला. तुम्ही सुद्धा तालिका सभापती म्हणून एक पदभार स्वीकारलेला आहे, चांगल्या पद्धतीचं काम पार पडलं. पण तुम्ही एक आमदार म्हणून कशा पद्धतीने पाहताय की ह्या प्रकारची संस्कृती या महाराष्ट्रात आधी नव्हती? आतमध्ये जर आपण पाहिलं तर फक्त त्यांचे पी आणि मोजक्या लोकांना अलाउड असतं, पण कशा पद्धतीने तुम्ही पाहताय की हा सगळा राडा झाला?
मला असं वाटतं की त्याची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी ठामपणे मांडली आणि अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत वाईट प्रकार हा त्या दिवशी घडला. आणि ज्या विधिमंडळामध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्र शासन त्या ठिकाणं चालवतो आणि खरं तर युवांना ही विधिमंडळ म्हणजे प्रेरणा असते, पण त्या विधिमंडळामध्येच अशी घटना घडणं अत्यंत दुर्दैव होतं आणि पक्षालाही ते लांछन करणारं होतं. त्यामुळं अशा प्रकारची दुर्घटना का घडली आणि त्याच्यावर इमिजिएट शासनाने, माननीय मुख्यमंत्र्यांनी कारवाई केलेली, कंप्लेंट दाखल झालेली आहेत. पण मला असं वाटतं पुढच्या अधिवेशनांमध्ये अशा प्रकारचे प्रचंड जी लोक आतमध्ये येतात याच्यावर 100% त्यात धोरण आणलं जाईल आणि पुढच्या वेळेसपासून हा घडलेला प्रकार याची दखल घेऊन पुढच्या अधिवेशनामध्ये असे प्रकार घडणार नाहीत याची काळजी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली.